Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत आमच्या इकडचे स्पेशल म्हणजेच सोलापूरचे स्पेशल शेंगाचे लाडू. फारसा पसारा न करता झटपट होणारे मऊसूत पौष्टिक शेंगदाण्याचे लाडू महिनाभर टिकतात. चला तर मग पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडूसाठी इथे मी हे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. या शेंगदाण्यांना मध्यम आचेवर खरपूस व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना गडबड करायची नाही, मध्यम ते मंद आचेवर व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत भाजायचे. शेंगदाणे कच्चे राहिले की लाडूची चव बिघडते आणि ते लवकर खराब होतात. आपले शेंगदाणे भाजून झालेत, मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आपले शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत कढईमध्ये एक वाटी सुकं खोबरं मी खिसून घेतलेलं आहे, याला भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती लालसर रंग येईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं भाजलं की याला बाजूला काढून ठेवायचं. कढईमध्ये एक चमचा बडीशोप आणि चार ते पाच वेलची सोलून टाकलेली आहे मी, याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. याचसोबत तीन ते चार चमचे तीळ एक मिनिटभर मध्यम आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाण्याच्या लाडूमध्ये खोबरं आणि तीळ हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पारंपरिक पद्धतीत या लाडूमध्ये फक्त गुळ शेंगाचाच वापर होतो आणि थोडीशी बडीशोप टाकून उखळीमध्ये कुटून हे लाडू बनवतात. पण खोबरं किंवा तिळाने चवीमध्ये फरक पडतो आणि ते जास्त पौष्टिक असतं. तर शेंगदाणे आपले थंड झालेत, याच्या शक्य तेवढ्या साली काढून टाकायच्यात. मी सगळ्याच साली काढत नाही, हे असं छान लागतं. आपल्या तळण्याच्या झारीने हे असं चाळून ह्या साली वेगळ्या करायच्या, म्हणजे कचरा होत नाही. शेंगदाणे व्यवस्थित भाजून सोलून झालेले आहेत, याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं जाडसर आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे. अशाच पद्धतीत जे शिल्लक राहिलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा वाटून घ्यायचे. शेंगदाणे वाटून झाले की यामध्ये आपण जे भाजून ठेवलेलं खोबरं होतं ते टाकायचं आहे आणि त्याचसोबत गूळ टाकायचा आहे. अर्धा किलो शेंगदाणे आपण इथे वापरले होते, तर अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी पाव किलो गूळ टाकायचा. मी इथे गूळ पावडर वापरते, तुम्ही आवडीनुसार गूळ कमी जास्त वापरू शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे तीळ भाजून ठेवले होते ते टाकायचे आणि याला हलकंसं भरडून घ्यायचं आहे.
तिळासोबतच वेलची आणि बडीशोप सुद्धा आपण बारीक करून घेतोय. तर हे बघा, असंच हे जाडसर वाटायचं, तिळाची पावडर करायची नाहीये आपल्याला. आणि यामध्येच आपलं जे गुळ शेंगदाण्याचं मिश्रण आहे ते टाकायचं आणि पुन्हा एकदा याला वाटून घ्यायचं आहे. हे असं सर्व मिश्रण गुळासोबत वाटलं की याला छान बाइंडिंग येते, म्हणजे आपल्याला लाडू व्यवस्थित बांधता येतात. हे असंच सर्व मिश्रण वाटून घ्यायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं लाडूचं मिश्रण इथे तयार आहे. आवडीनुसार लहान मोठे लाडू बांधून घ्यायचे. मिश्रण जर इथे तुम्हाला कोरडं वाटत असेल तर हात थोडासा ओला करायचा आणि ओल्या हाताने हे लाडू बांधून घ्यायचे. महिनाभर व्यवस्थित टिकतात हे लाडू, अजिबात खराब होत नाही. पाण्याचाच हात लावून लाडू वळायचे, दूध किंवा तुपाचा इथे वापर करायचा नाहीये. मस्त महिनाभर टिकणारे सोलापूरचे स्पेशल मऊसूत शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.